नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुम्हाला आपण नऊ जुलै रोजीचा लोणीचा गाय बाजार दाखवतोय. लोणीचा गाय बाजार मित्रांनो दर बुधवारी हा बाजार भरतो, जिल्हा अहमदनगर आहे. आता गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. या बाजारामध्ये वीस प्लस, तीस प्लस, पंचवीस प्लस अशा दुधाच्या गायी आलेल्या असतात. आता आपण तुम्हाला सागर मापारी यांच्याकडच्या तुम्हाला गाई वगैरे आपण दाखवतोय. तर गाई वगैरे बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या गाई तुम्हाला त्यांच्याकडे पाहायला मिळणार आहेत. कधी त्यांना कॉल वगैरे करा, आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये. तर खात्रीशीर तुम्हाला गाई पिळून दाखवून देतील मित्रांनो घरीसुद्धा ते. तर खात्रीच्या गाई तुम्हाला त्यांच्याकडे मिळणार आहेत. तर गायींची क्वालिटी बघा, वीस प्लस, पंचवीस प्लस, काही काही तीस प्लस अशा दुधाला चालणाऱ्या गाई त्यांच्याकडे मिळतील. तर नक्कीच सागर मापारी यांच्याशी संपर्क तुम्ही करू शकता. हे बघा मित्रांनो, गायींची क्वालिटी बघा, तुम्हाला मागून पुढून आपण गाय वगैरे दाखवतोय. आता हे बघा गायींची क्वालिटी बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या मापाच्या गाई मिळतील, वीस प्लस, पंचवीस प्लस, तीस प्लस, नेहमी बाराही महिने मिळतात. लोणीचा बाजार हा बुधवारच्या दिवशी बाजार भरत असतो. अं, घोडेगावमध्ये पण तुम्हाला गाई मिळतील. परत अं, राहताचा एक बाजार आहे आणि एक अं, राहुरीचा बाजार आहे. तीन चार बाजारामध्ये तुम्हाला त्यांच्याकडे गाई मिळणार आहेत. तर आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर तसं सागर मापारी यांच्याशी तुम्ही नक्की संपर्क करू शकता. आता जी वीस प्लसची गाय राहणार आहे मित्रांनो, असं नाही की सांगते म्हणून वीस प्लस असणार आहे, ते तुम्हाला पिळून देतील जागेवरती. तुम्हाला योग्य वाटल्या तर गाय खरेदी करायची आहे. हे बघा गायींची क्वालिटी बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या मापाच्या गाय मिळतील तुम्हाला. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील लोणी बाजाराहून तर एक वेळेस सागर भाऊंशी संपर्क तुम्ही करू शकता. गायींची क्वालिटी बघा तुम्ही, एचएफ आणि जर्सी यामध्ये टॉपची जी ब्रीड राहते मी राहते मित्रांनो, त्या त्यांच्याकडे मिळतील.